आम्ही लहान असताना आमची आई भाकरी शिळ्या राहिल्या की हा पदार्थ बनवायची आणि गंमत अशी की हा पदार्थ आता जेवणाच्या प्लेटमधून अगदी लुप्त पावत चाललेला आहे. मी आज तुमच्यासोबत अगदी लहानपणीची आठवण तुमची जागी होईल अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तुमच्यासोबत ही सगळ्यांच्या आवडीची लहानपणीची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आज ही रेसिपी बनवताना आईची खूपच आठवण येते आणि आठवणीसोबतच कंठही दाटून येतो, कारण आईच्या हातची चव ती आईच्याच हातची चव. नमस्कार, मी ज्योती, ज्योतीच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. मी आज तुमच्यासोबत भाकरीचे तुकडे म्हणजेच भाकरीचा चिवडा ही रेसिपी घेऊन आलेली आहे. भाकरी शिळ्या राहिल्या की त्या एकतर गाईला किंवा कुत्र्याला टाकल्या जातात, पण हा पदार्थ जर तुम्ही आवडीने बनवला आणि या पद्धतीने बनवला अगदी पारंपरिक पदार्थ, तर नक्कीच तुमच्या जिभेची चवही वाढेल आणि तुमच्या लहानपणीच्या आठवणीसुद्धा जाग्या झाल्याशिवाय राहणार नाहीत. आता या ज्वारीच्या भाकरी आहेत. चिवडा ज्वारीच्या भाकरीचा, बाजरीच्या भाकरीचा केला जातो. आता या भाकरी बघा व्यवस्थित आपल्याला चुरून घ्यायच्या ह्या अशा प्रकारे. भाकरी चुरून झाल्या की अर्धे अर्धे तुकडे असतानाच त्याच्यावर थोडंसं पाणी शिंपडून एक पाच ते सात मिनटं या भाकरी थोड्याशा मऊ होण्यासाठी झाकून साईडला ठेवून द्यायच्यात. अहो, मिक्सरला फिरवण्यापेक्षा तुकड्यांना जी हाताची चव आहे ती मिक्सरच्या भांड्याला नाही. आता बेसिक तयारी करूया. एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, थोडेसे शेंगदाणे, मिरची, कोथिंबीर, टोमॅटो अगदी ऑप्शनल आहे आणि कांदा चिरून घेतलेला आहे. टोमॅटो अगदीच ऑप्शनल आहे कारण तो पूर्वी मिळत नव्हता, आता तो मिळतोय म्हणून घालतीये. आता भाकरीचे तुकडे अगदी मऊ झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. मिक्सरची काय बरं गरज, जर भाकरीचे तुकडे हातानेच इतके छान मऊ होत आहेत तर. आता छान प्रकारे हे तुकडे अगदी व्यवस्थित चुरून घेऊया. दोन्ही हातांनी मी हे तुकडे व्यवस्थित चुरून घेतलेले आहेत, कारण रेसिपी तुकड्यांची आहे तर ती पूर्णच बारीक झाली तर तुकड्याची चव त्याला राहणार नाही. अशा प्रकारे हे व्यवस्थित घेऊया करून आणि नंतर हळद, जिरी, मोहरी, धने पावडर आणि गरम मसाला जर याच्यात घातला तर आणखीनच चव खूप छान वाढते याची. सर्वात प्रथम कढईमध्ये मी आता तेल गरम करून नं आधी मोहरी टाकली आहे, मग जिरं टाकले. आता शेंगदाणे, जोपर्यंत शेंगदाणे छान तडतडत नाहीत तोपर्यंत कुठलाही पदार्थ आता आपल्याला परत लगेच घालायचा नाही आहे. ज्यावेळी तुम्ही शेंगदाणे घालाल त्यावेळी शेंगदाणे घातल्यावर जिरे आणि मोहरी अजिबात करपणार नाही, कारण शेंगदाणे सर्व काही तेल जे आहे ते शेंगदाणे ओढून घेतात, त्याच्यामुळे. आता मिरची घालूया. मिरची छान अशी तडतडली, तिला एक छान असा कलर आला, भाजल्यासारखी दिसली की नंतर आपण याच्यात आता पुढचे पदार्थ घालणार आहोत. सगळं काही व्यवस्थित भाजून घ्यायचे. आता कांदा घालूया. टोमॅटो अगदी शेवट घालायचा आहे, कारण टोमॅटो त्याचं मॉइश्चर लवकर रिलीज करतो, त्यामुळे हे वाटण भाजलं जाणार नाही. टोमॅटो त्याच्यामुळे अगदी शेवटी घालायचा आहे. हे बघा, आता कांदा थोडासा लालसर होईपर्यंत छान भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता ही खूपच पारंपरिक रेसिपी आहे, अगदी आपल्या परंपरेनुसार चालत आलेली. आता मी याच्यात एक सिक्रेट पदार्थ घातलेला आहे, एक चमचा तूप घातलेला आहे. तुपाने या तुकड्यांना चव इतकी भन्नाट येते म्हणून सांगते तुम्हाला, खूपच छान. आता सगळे पदार्थ भाजून झाले, शेवटी मी टोमॅटो घातलेला आहे. मी टोमॅटो तुम्हाला सांगितलेला आहे शेवटी का घालायचा आहे, कारण तो लवकर मॉइश्चर रिलीज करतो, म्हणजेच त्याचं पाणी सोडतो म्हणून. आता टोमॅटो परतला की त्याच्यात घालणार आहोत आपण आता बेसिक मसाले. मीठ घातलेलं आहे, हळद, धनेपूड, गरम मसाला आणि हे सगळं व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता खूपच छान आणि मस्त चव येते गरम मसाल्याने आणि धनेपूडने. बघू शकता अगदी व्यवस्थित आता मसाला आपला भाजत आलेला आहे. व्यवस्थित रीतीने हा मसाला छान प्रकारे भाजून द्यायचा आहे. आता घालूया शेवटी कोथिंबीर आणि परत एकदा व्यवस्थित परतून घेऊया. आता सगळा मसाला व्यवस्थित सगळ्याच गोष्टींना लागलेला आहे. आता हे केलेले तुकडे घालूया. आता हे तुकडे अगदीच नरम करायचे नाही आहेत आणि अगदीच कडक करायचे नाही आहेत, म्हणजे अगदी मध्यम मध्यम सेटवर हे ठेवायचे आहेत. कारण जर जास्त मऊ झाले तर पाहिजे तेवढी टेस्ट येत नाही आणि जास्तीच कडक झाले तर ते खाताना अगदीच बेचव लागतात. त्यामुळे हे बघा इथं व्यवस्थित रीतीने हे परतून घ्यायचे. आता आपली मेन प्रोसेस आहे ती म्हणजे जोपर्यंत आपण याच्यावर एक झाकण ठेवून ह्याची वाफ काढत नाही एक दोन ते तीन मिनटं, तोपर्यंत हे तुकडे अगदी व्यवस्थित परतले जात नाहीत किंवा व्यवस्थित त्याला मसाले लागले जातात. आता हे बघा एकदम व्यवस्थित रीतीने आपले तुकडे तयार आहेत. अगदी लहानपणीची आठवण, आईच्या हातची चव, माहिती नाही आईच्या हातची चव येईल की नाही, पण नक्कीच हे तुकडे आईसारखे बनवलेत हे मात्र नक्की. तर तयार आहेत मस्त असे लहानपणीच्या आठवणीतले हे भाकरीचे तुकडे. आमच्याकडे ज्वारीच पिकली जाते, त्यामुळे ज्वारीच्या भाकरीचे इथे मी तुकडे बनवलेले आहेत. बाजरी काही आमच्या तालुक्यामध्ये पिकत नाही, तर सासरी सगळेच ज्वारी खातात म्हणून ज्वारीच्या भाकरीचे तुकडे. तर माझी ही आजची एकदम यम्मी, टेस्टी आणि लहानपणीची आठवण जागी करणारी रेसिपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि ज्यांना कुणाला खरंच आईची आठवण होतीये त्यांनी नक्की कमेंट करून सांगा की लहानपणीची आठवण आणि आईच्या हातची चव नक्कीच आपल्या जिभेवर रेंगाळत आहे. हे बघा, अगदी काही थोडक्याच मोजक्याच साहित्यांमध्ये आणि खूपच पारंपरिक रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. रेसिपी जर तुम्हाला माझी आवडली तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या आईला मात्र नक्की पाठवा. जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा भरभरून आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जाऊ नका. आणि असेच पारंपरिक पदार्थ पाहण्यासाठी Jyoti's किचनना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहीन. तोपर्यंत हे तुकडे खा आणि एन्जॉय करा. खूपच टेस्टी, यम्मी आणि नक्कीच आपल्या जिभेची चव वाढवतील. तोपर्यंत धन्यवाद.